तर आज आपण Ekadashi Special साबुदाणा न भिजवता थालीपीठ, उपवासाचं थालीपीठ कसं करायचं ते बघणार आहोत. इथे बटाटे घेतलेले आहेत, दोन बटाटे खिसून घेतलेले आहेत, उकडलेला आहे त्यांना आधी आणि मग खिसलेला आहे. खिसलं म्हणजे कसं ते नीट मिक्स होतात. त्यानंतर इथे साबुदाणा घेतलेला आहे, एक कप साबुदाणा घेतलेला आहे. हा जो मेजरमेंटचा कप आहे त्याच्याप्रमाणे एक कप साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर इथे वरईचं पीठ घेतलेलं आहे, एक कप वरईचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे. त्यानंतर हाफ कप कूट घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट. त्यासोबतच हाफ कपपेक्षा थोडंसं जास्त असं दही घेतलेलं आहे. इथे मिरच्या घ्यायच्या आहेत, हिरव्या मिरच्या, आलं आणि मीठ. तर चला आता आपण रेसिपी करायला स्टार्ट करूया. तर मी इथे पॅन जो आहे तो गरम करायला ठेवला होता. आता यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेऊयात. हा साबुदाणा आपल्याला हलकासा असा गरम करायचा आहे. लक्षात ठेवा, जास्त भाजायचा नाही आहे, थोडासा म्हणजे दोन ते तीन मिनिटं आपल्याला फक्त तो गरम करून घ्यायचा आहे. साबुदाणा हा थोडासा गरम केल्याने काय होईल की मिक्सरमध्ये तो लवकर बारीक होईल आणि त्यासोबतच आपले थालीपीठ जे आहेत ते चवीला खूप छान होतील. त्यामुळे साबुदाणा शक्यतो थोडासा गरम करूनच घ्या, फक्त जास्त असा भाजू नका, मंद आचेवरती असा गरम करून घ्यायचा आहे. तर इथे साबुदाणा जो आहे तो आपण थोडासा गरम असा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता मी साबुदाणा जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे. आता आपण ह्या बाउलमध्ये तो काढून घेऊया. तुम्ही बघू शकता असा बारीक असा आपण बारीक केलेला आहे आणि मस्त असं झाला आहे तो बारीक. तर आता यामध्ये आपण वरईचं पीठ टाकून घेऊयात, म्हणजेच भगरीचं पीठ. हे जर का तुमच्याकडे रेडीमेड नसेल तर फक्त वरई तुम्ही भाजलीत, भगर भाजलीत आणि ती म मिक्सरला लावून त्याचं पीठ केलं तरीही चालेल. घरच्या घरी छान असं पीठ तयार होतं. फक्त ते आपल्याला मिक्सरमध्ये जास्त वेळ असं ते बारीक करावं लागतं. त्यानंतर यामध्ये आपण टाकूयात खिसलेले दोन बटाटे, हे उकडून घेतलेले आहेत. इथे मी अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त दही घेतलेलं आहे, ते टाकूया. आणि त्यासोबतच हाफ कप कूट घेतलेला आहे, ते पण टाकून घेऊ.
तर त्यात टाकण्यासाठी म्हणून आपल्याला इथे थोड्याशा मिरच्या पाहिजेत, हिरव्या मिरच्या, त्यासोबतच आलं आणि चवीनुसार मीठ. मी इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे. त्या मिश्रणामध्ये जर का कमी असल्यास त्या मिश्रणामध्ये तुम्ही अजून वरतून थोडंसं मीठ टाकूच शकता. तर आपण इथे हे बारीक करून घेतलेलं आहे. चला तर आता हे आपण आपल्या मिश्रणामध्ये टाकूयात. तुम तुमच्यात उपवासाला जिरं किंवा कोथिंबीर हे दोन्ही चालत असेल तर तुम्ही ते सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. इथे माझी जी मिरची आहे ती तिखटवाली मिरची आहे म्हणून मी थोडीच घेतलेली आहे, पण जर का तुमची मिरची जर का कमी तिखटाची असेल तर तुम्ही इथे जास्त मिरचीसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. हळूहळू हे सगळं मिक्स करायचं आहे. बटाट्यामुळे हे सगळं मिळून येईल, त्यामुळे बटाटा जरूर टाका, खूप छान चव येते. तर आता यात आपल्याला थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते आपल्याला असं घट्ट ठेवायचं नाही आहे, त्याला थोडंसं पातळ बनवायचं आहे. मी पुढे तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी लास्टला त्याची कन्सिस्टन्सी दाखवेनच. यामध्ये हळूहळू करत असं थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे. तुम्ही जर धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशा चटपटीत अशा रेसिपीज बघायला भेटतील आणि जसं मी अपलोड करेल तसं तुमच्यापाशी नोटिफिकेशन लगेच येईल. आणि त्यासोबतच तुम्हाला कुठली रेसिपी हवी असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यासोबतच आपण उपवासाच्या बऱ्याच रेसिपीज केलेल्या आहेत, त्याच्या लिंक ज्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, किंवा मग तुम्ही चॅनलवरती जाऊनसुद्धा बघू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता मी साधारण इथे तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मी हे शक्यतो हाताने चालवते, तुम्ही चमचाने हलवलात तरीही चालेल, पण हातानेच खूप छान मिक्स होतं. तीन ग्लास पाणी आपल्याला या मिश्रणाच्या प्रमाणानुसार इथे तीन ग्लास पाणी लागलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला पाच मिनिटांसाठी रेस्टला ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी मस्त अशी झालेली आहे, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि ही अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला इथे पाहिजे. किती छान ना, म्हणजे साबुदाणा न भिजवता सुद्धा तुम्ही आदल्या दिवशी समजा विसरला असाल साबुदाणा भिजू घालायचा, पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी कळतं की आज उपवास आहे, तर मग त्यावेळेस पण तुम्हाला हे खूप उपयोगी आहे ही रेसिपी की लगेच झटपट अशी करता येईल. तर चला आता आपण थालीपीठ करून घेऊया. मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर पॅन जो आहे तो इथे गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात. हा नॉनस्टिक पॅन आहे त्यामुळे जास्त तेल टाकण्याची गरज नाही, थोडंसंच तेल टाकायचं. आणि आता मग आपण याच्यावरती ते आपण जे मिश्रण करून घेतलेलं आहे ते टाकूयात.
दोन पळी मिश्रण हे असं मी इथे टाकलेलं आहे आणि त्याला आता आपण पसरवून घेऊयात. कुठल्याच ठिकाणी असं जास्त जाड असं किंवा जास्त पातळ असं नाही ठेवायचं, सगळ्या बाजूंनी एकसारखं असं आलं पाहिजे ते. तर आता आपण हे जे आहे ते चांगलं भाजून घेऊयात. मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला भाजायचं आहे. जास्त पण हाय ठेवू नका, पण जास्त पण लो ठेवू नका, कारण की जास्त लो ठेवलं तर ते नीट असं भाजणार नाही. मीडियम ठेवा शक्यतो, मीडियम आणि लोच्या मध्ये ठेवा. छान खरपूस असं भाजलं जाईल. सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला चांगलं भाजूयात. तर इथे एक साईड जी आहे ती भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त खरपूस अशी भाजलेली आहे. आता आपण त्याची दुसरी बाजू पण भाजून घेऊयात. साधारण एक बाजू भाजायला तीन मिनिटे लागतातच, तीन ते चार मिनिटे. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त जाळीदार असं आणि सोनेरी असं ते भाजलं गेलेलं आहे. त्याची दुसरी बाजू पण आपण भाजून घेऊयात. वाव, मस्तच. दररोज दररोज ते खिचडी आणि भगर हे खाऊन आपण कंटाळतो, तर मग ही वेगळी अशी रेसिपी कधीतरी ट्राय केलीत तर सगळ्यांनाच आवडेल. नाश्त्याला खास करून खूप झटपट अशी होणारी रेसिपी आहे ही. तर या साईडून पण आपलं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. वाव, मस्तच, खूप खरपूस असं भाजले गेलेले आहेत थालीपीठ. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि बाकीचे थालीपीठ करून घेऊयात. तर या इथे मी चार थालीपीठं केलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी खरपूस अशी भाजली गेलेली आहेत ती. आणि त्यासोबतच मी इथे दही आणि मिरचीची चटणी ठेवलेली आहे. उपवासाला तुम्हाला ब्रेकफास्टला किंवा मग संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी खावंसं वाटतं, तर काय खाणार, तर त्यासाठी हा खूप मस्त असा ऑप्शन आहे. तर आपण आज नायलॉनच्या साबुदाण्याचा उपवासाचा चिवडा बघणार आहोत. तर चला बघूयात हा चिवडा कसा करायचा ते. तर त्यासाठी मी इथे नायलॉनचा साबुदाणा घेतलेला आहे, एक कप घेतलेला आहे. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत, छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून आणि यामध्ये ह्या सगळ्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत आणि दोन तीन तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे, हे आपण चवीनुसार टाकू. दोन टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे आणि खोबरं घेतलेलं आहे, ते स्लाइस करून घेतलेलं आहे. आणि या सगळ्याचं मेजरमेंट हेच घ्यावं असं काही नाही, तुम्हाला काही कमी जास्त करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. तर आता सर्वात आधी आपण हा नायलॉनचा शाबू जो आहे तो तळून घेऊया. आपण यामध्ये साबुदाणा जो आहे तो थोडा थोडा करत टाकणार आहोत. आधी चेक करूया तेल तापलं आहे की नाही. तर इथे आपण अजून थोडंसं तेल तापवून घेऊयात.
हां, तर इथे आपलं तेल जे आहे ते चांगलं तापलेलं आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू हायमध्ये ठेवायची आहे. तर आता मी इथे साबुदाणा जो आहे तो टाकून घेत आहे आणि आपल्याला हा साबुदाणा जो आहे तो मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो तेल जे आहे ते जास्त शोषून घेणार नाही. झाऱ्याने असं सारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून तो साबुदाणा नीट तळला जाईल. आणि तळताना थोडं लांबच उभं राहायचं, कारण की कधीकधी तो साबुदाणा जो आहे तो उडू शकतो, म्हणून नीट मस्त असे तळून घ्यायचे. तळायला थोडासा वेळ लागतो, कारण की तो नीट आतपर्यंत चांगला तळला गेला पाहिजे. आणि जेव्हा तळून होतं तेव्हा ते असं हलके होतात आणि जो आवाज येतो म्हणजे साबुदाणा टाकल्यावर जो आवाज येतो तो कमी होतो. तर आता साबुदाणा जो आहे तो तळून झालेला आहे, मी काढून घेते. आणि अशाच प्रकारे आपण सगळा साबुदाणा तळून घेऊया.
तर इथे आपण नायलॉनचा साबुदाणा जो आहे तो सगळा तळून घेतलेला आहे. तर आता आपण शेंगदाणे तळायला घेऊयात. आणि शेंगदाणे तळताना सुद्धा थोडंसं लांब उभं राहायचं, जेणेकरून ते आपल्या म्हणजे अंगावर उडणार नाही तेल. आणि चांगला खमंग अशा भाज तळून घ्यायच्या आहेत आपल्याला शेंगा. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमवरच ठेवायची. तर इथे आपण शेंगदाणे पण काढून घेतोय. तर आता आपण खोबरं भाजून घेऊयात. हे खोबरं जे आहे ते थोडंसंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही. थोडासा त्याला लालसर असा कलर आला की काढून घ्यायचं. आणि आता आपण मिरची तळून घेऊयात. मिरची सर्वात लास्टला तळायची, कारण की त्याच्याने तेल जे आहे ते तिखट होतं. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती लोलाच ठेवायची, कारण की आता आपलं तेल जे आहे ते तापलेलं आहे चांगलं, म्हणून चांगली खरपूस अशी आपण तळून घेतोय ही. आणि ही कमी तिखट असल्यामुळे आपल्याला खाताना पण खूप छान लागते तळलेली मिरची.
तर आपण ही मिरची पण तळून घेतोय, मस्त खमंग खरपूस अशी तळून घ्यायची आहे. जर का ती खमंग खरपूस अशी तळली नाही गेली ना तर आपला शाबू साबुदाणा जो आहे नायलॉनचा साबुदाणा तो साधाळू शकतो, त्याच्यामुळे ही चांगली खरपूस अशी तळून घ्यायची. तर आपण ही थोडासा असा लालसर कलर पण आलेला आहे, खमंग अशी भाजून घेतलेली आहे, तळून घेतलेली आहे. तर आता ही आपण काढूया. तर आपण मिरची काढून घेऊ. तर आपण इथे सगळं तळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार असं मीठ टाकू आणि त्यासोबतच मी इथे दोन टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे, ती पण टाकून घेऊया. तुम्हाला जर का गोड असं नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलीत तरीही चालेल. आणि आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आपण खालती टिश्यू पेपर ठेवला होता जेणेकरून तेल जे आहे ते ते शोषून घेईल म्हणून. वाव, एकदम खमंग असा सुगंध येतोय आणि खूप छान असं. तर आता आपण हे मिक्स करून पण घेतलेलं आहे. किती छान दिसतंय, हिरवं चॉकलेटी आणि व्हाईट कलर मस्तच. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे आपण आपला चिवडा जो आहे तो बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा दिसतोय. वाव. आणि उपवासासाठी तर खूपच छान अशी रेसिपी आहे ही. आणि हा चिवडा जो आहे तो तुम्ही आधीसुद्धा करून ठेवू शकता. फक्त ठेवताना हा एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचा, म्हणजे जेणेकरून तो साधाळणार नाही. तर आता तुम्ही कधी हा घेऊन खाऊ शकता.
उपवासाचे साबुदाणा लाडू बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कप साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर एक कप पिठी साखर, म्हणजेच मी इथे पाऊण वाटी पाऊण कप साखरेचे पिठी साखर करून घेतलेली आहे, म्हणजेच एक कप पिठी साखर. त्यानंतर ड्रायफ्रुट्समध्ये मी इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, वेलची जायफळ पूड घेतलेली आहे आणि त्यासोबतच हाफ कप तूप आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला हा साबुदाणा फ्राय करून घ्यायचा आहे, थोडासा असा भाजून घ्यायचा आहे. तर आपण आता तो भाजून घेऊया. तर मी इथे पॅन जो आहे तो थोडासा गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेतलेला आहे आणि आता याला असं सारखं हलवत असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियमच ठेवायची, शक्यतो लोच ठेवायची. मंद आचेवरती आपल्याला हा साबुदाणा क्रिस्पी असा भाजून घ्यायचा आहे.
हा साबुदाणा आपण आधी भाजून घेतल्यामुळे आपल्याला नंतर तूप टाकून झाल्यानंतर तो बारीक केल्यावर जास्त असं भाजावा लागत नाही आणि त्यासोबतच तो खाताना दातांना असं चिटकत पण नाही. खूप मस्त असे आपले लाडू होतात. तर इथे आपण साबुदाणा मस्तपैकी असा क्रिस्पी होतोपर्यंत भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान साबुदाणा जो आहे तो किती छान फुलला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि आता हा साबुदाणा थोडासा थंड होऊन आपण हा मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. मी साबुदाणा जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे, हे पहा. तर सर्वात आधी आपण यामध्ये तूप टाकून घेऊया. तूप थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये साबुदाणा जो आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे तो आपण चाळून टाकणार आहोत, म्हणजे त्याच्यामध्ये जे गाठी वगैरे असतील ते येणार नाहीत. हे पहा, तुम्ही बघू शकता असा बारीक करून घ्यायचा आपल्याला साबुदाणा. आणि आता या तुपामध्ये आपल्याला हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते थोडंसं भाजायचं आहे.
आता हे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुपामुळे याची कन्सिस्टन्सी थोडीशी लिक्विड अशी होते, म्हणजे थोडीशी पातळ अशी होते, पण घाबरून जाण्याचं काही कारण नाही. नंतर त्याची कन्सिस्टन्सी एकदम ठीक आणि मस्त होते. तर आपण थोडंसं असं थोडंसं फक्त गरम करायचं आहे लो फ्लेमवर.
यामध्ये वेलची जायफळ पूड टाकून घेऊ. त्यासोबतच ड्रायफ्रुट्स जे आहेत काजू बदाम ते, आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण गॅस बंद करून टाकूयात आणि हे खालती काढून घेऊयात पॅन. हे गॅसवरतीच असताना नाही साखर टाकायची आपण, कारण की समजा आपण फ्लेम चालू असतानाच यात जर का साखर टाकली तर आपले लाडू जे आहेत ते कडक होऊ शकतात. म्हणून आपण आता गॅस बंद केलेला आहे. आता हा पॅन आपण बाजूला काढून घेऊयात आणि थोडंसं थंड करून घेऊयात हे मिश्रण आणि मग यामध्ये आपण पिठी साखर ॲड करूया. आवाज नंतर टाकेन.
तर आता हे थंड झालेलं आहे आणि आता यामध्ये आपण पिठी साखर टाकूयात.
आता थोडंसं थंड झालेलं आहे, यामध्ये आपण पिठी साखर टाकूया.
मी साधारण पाच ते दहा मिनिटं हे बाजूला ठेवून दिलं होतं आणि आता पिठी साखर टाकून झाल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊयात.
सगळं मस्तपैकी असं मिक्स करून घेऊ.
हाताने जरी मिक्स केलं तरीही चालेल किंवा चमचा किंवा स्पॅच्युलाने जरी केलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकता आता त्याची कन्सिस्टन्सी एकदम करेक्ट अशी झालेली आहे. म्हणजेच आपलं तुपाचं प्रमाण किंवा साबुदाण्याचं प्रमाण एकदम करेक्ट असं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण याचे लाडू करून घेऊयात. जसे आपण बेसनाचे लाडू करतो ना तसेच हे करायचे. खूप इझिली असे लाडू होतात. मी इथे मीडियम म्हणजे जास्त छोटी पण नाही आणि मोठी पण नाही अशी साईज घेते. तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त असा लाडू होतोय आपला. लगेच वळतात हे लाडू. वाव, मस्तच, एकदम करेक्ट असा आपला लाडू झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अप्रतिम. तर अशाच प्रकारे आपण सगळे लाडू तयार करून घेऊयात. ही रेसिपी मला माझ्या वडशिंगच्या राजश्री आत्याने सजेस्ट केली होती. मी तिच्याकडून घेतली होती याची रेसिपी. खूप मस्त असे लाडू होत आहेत, तुम्ही बघू शकता, आणि खूप इझी आहे. तुम्ही जर का हे साबुदाण्याचं पीठ आधीच जर का साबुदाणा भाजून ठेवलं एका बरणीमध्ये, साधारण दोन महिने राहतं, तर अगदी पंधरा मिनिटात सुद्धा तुम्ही हे लाडू तयार करू शकता झटपट असे. वाव, मस्तच. आपण सगळे लाडू तयार करून घेऊयात आता. तर हे पहा, इथे आपले उपवासाचे साबुदाणा लाडू तयार झालेले आहेत. उपवासाचे वडे. तर त्यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहेत, चार बटाटे इथे घेतलेले आहेत, हाफ हाफ केलेत. आता आपण त्याला असं स्मॅश करून घ्यायचं आहे. हातानेच करा, चांगले होतात. स्मॅशरने जरी केलेत तरीही चालेल. तर हे सगळे बटाटे आपण स्मॅश करून घेऊ. तर आपण इथे बटाटे जे आहेत ते स्मॅश करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण ही जी मिरची जी आहे ती आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण थोडंसं आलं टाकलेलं आहे. दोन चकत्या, दोन छोट्या चकत्या आलं इथे टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे.
आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ यामध्ये. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल, चालत असतील तर तुम्ही यामध्ये जिरे जरी टाकलेत तरीही चालेल आणि त्यासोबतच कोथिंबीरसुद्धा चालत असेल तर कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. मस्त झणझणीत असे आपले उपवासाचे बटाटे वडे होतात आणि खूप इझी रेसिपी आहे, जास्त वेळ नाही लागत. तर इथे आपलं हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे आणि हे बॅटर तुम्ही फ्रीजला पण ठेवू शकता. साधारण दोन दिवस हे बॅटर त्या फ्रीजमध्ये टिकतं, तर म्हणजे तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही असं तळून वगैरे घेऊ शकता. तर आता आपण पुढची जी स्टेप आहे ती बघूया. तर आता याचे आपण छोटे छोटे असे बॉल्स तयार करून घेऊयात. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजेत त्या साईजचे तुम्ही करून घेऊ शकता. पहा, हे असे आपण आता वडे बनवून घेऊयात. ही मी यामध्ये जी मिरची टाकलेली आहे ती कमी तिखट आहे म्हणून मी जरा जास्त टाकली आहे. तुम्ही तिखटवाली मिरची टाकली तरीही चालेल, खूप छान असे लागतात त्याचे पण. तर इथे आपण वडे करून घेतलेले आहेत. आता फक्त यांना तळायचं बाकी आहे. तर आता आपण याचं बॅटर म्हणजे जे बाहेर आपल्याला कवरला आपण जे बेसनाचं करत असतो साधा बटाट्या वड्यांना, तसं आज आपण करणार आहोत. भगरीचं पीठ इथे करून घेतलेलं आहे. फक्त मिक्सरमधून थोडंसं फिरवून घ्यायचं, ते आपोआप होतं. आणि इथे आहे शिंगाड्याचं पीठ, हे पाऊण कप घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला पाऊण कपच घेतलेला आहे, घ्यायचं आहे. मी इथे सध्या हाफ कप घेतला आहे, नंतर थोडंसं आपण घेऊयात. तर त्यासाठी आता आपण बॅटर तयार करून घेऊ. हे आपण भगरीचं पीठ टाकूयात पाऊण कप, हे शिंगाड्याचं पीठ अजून थोडंसं टाकायचं आहे. हे पहा, अजून थोडंसं मी टाकते. म्हणजेच पाऊण कप शिंगाड्याचं पीठ आणि पाऊण कप भगरीचं पीठ असं आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, थोडंसंच टाकायचं आहे, कवरिंगला थोडीशी चव असली पाहिजे म्हणून. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊयात थोडंसं.
आणि आता यामध्ये आपल्याला हळूहळू करत पाणी टाकायचं आहे. आणि जसं आपण बटाटे वड्यांना बेसनाचं बॅ बॅटर कसं तयार करतो तसंच याला पण करून घ्यायचं आहे. जास्त पातळ असं ठेवायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे, ते कव्हर होईल. आपले बटाटे वडे जे आहेत ते नीट कव्हर होतील एवढं पाणी आपण यामध्ये टाकून घ्यायचं. खूप इझी रेसिपी आहे. तुम्ही याला विस्कने जरी मिक्स केलं तरीही चालेल, चमचाने केलं तरीही चालेल. तर हे पहा, तुम्ही इथे बघू शकता आपलं बॅटर इथे तयार झालं आहे. पण यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडंसं गरम तेल म्हणजेच मोहन. याने आपलं हे जे बॅटर आहे ना ते खूप छान सॉफ्ट असं स्मूथ असं होतं आणि आपल्याला सोडा टाकण्याची पण गरज नाही यामध्ये. मोहन टाकलं तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे इथे आपलं बॅटर जे आहे ते तयार आहे. तर इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आणि ते गरम झालेलं आहे आणि त्याची फ्लेम आपल्याला आता मीडियम टू लो मध्येच ठेवायची आहे, हाय नाही करायची. लो टू मीडियमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे बॅटर पण तयार आहे. तर आता आपण एक एक वडे बॅटरमध्ये टाकून तळून घेऊया. आपलं बॅटर किती छान त्या वड्यांना कव्हर होतोय तुम्ही बघू शकता. जास्त पण जवळजवळ असे नाही टाकायचे, थोडेसे लांबच, जेणेकरून ते एकमेकांना चिटकणार नाही. येस, तर आता आपण हे तळून घेऊयात. गॅसची फ्लेम बघा लो टू मीडियमलाच ठेवायची आहे. वाव, तर आपले वडे किती छान असे तळून होत आहेत. हे खालती चिटकू शकतात, तर काय करायचं, असा एखादा लाकडी जे असतं उलटणं त्याच्याने फक्त थोडंसं त्यांना सरकवायचं. वाव, खूप छान आणि मस्त असे वडे झालेले आहेत आपले इथे. थोडंसं त्यांना हलवून घ्यायचं, असं उलटा पालटा करून घ्यायचं, म्हणजे ते दुसऱ्या साईडने पण तळले गेले पाहिजेत.
तर तुम्ही इथे बघू शकता आपले वडे जे आहेत ते मस्तपैकी तळतायत. आता आपण यांना काढून घेऊयात. वाव, किती छान क्रिस्पी असे झालेले आहेत, मस्तच. आपण सगळे वडे काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपण आपले उपवासाचे बटाटे वडे तयार करून घेऊयात. वाव, मस्तच. तर इथे आपले उपवासाचे बटाटे वडे तयार झालेले आहेत आणि त्यासोबत ठेवलेला आहे दही आणि थोड्याशा मिरच्या ठेवलेल्या आहेत.